जिल्हाधिकारी पुणे यांच्या आदेशानुसार महसूल लोक अदालत सोमवार दिनांक नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी जुन्नर या ठिकाणी संपन्न होत आहे. या लोक अदालतीला आता सुरुवात झाली असून या ठिकाणी अनेक वर्षे असलेले प्रलंबित दावे तडजोड नाम्यामध्ये निकाली निघणार असल्याचे माहिती तहसीलदार सुनील शेळके यांनी दिली. दोन्ही पक्षकारांच्या मदतीने तडजोडनामा केला जाईल व तो तडजोड तडजोडनामा पुढे सादर केला जाईल व त्यावरती निकाल होऊन वर्षानुवर्षे चालत असलेल्या महसुली केसींचे आज तडजोडनाम्यामध्ये निकाल लागणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये अनेक तडजोडनामे झाले.
मुरलीधर डोंगरे.
यावेळी अनेक
टेबल क्रमांक पाच वर यायचे. मुरलीधर डोंगरे विरुद्ध विठ्ठल डोंगरे.
पक्षकार उपस्थित होते.
इंदुबाई बाळू गंगाळे विरुद्ध दगडू गोविंद गंगाळे.
किशोर मुरलीधर भोर विरुद्ध शीतल शिवाजी भोर. डोंगरे विरुद्ध.